आणि आता अंधेरीत मी थेट गाठलेलं आहे आपला सुपरस्टार अर्थात Ashok Saraf मामा आणि इकडे Nivedita ताई दोघेही आलेले आहेत आणि मतदानाचा हक्क बजावलेला आहे दोघांनी. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा एकदा आवाहन केलं पाहिजे आपल्या नागरिकांना.
आव्हान तर करायलाच पाहिजे, ही खरी गोष्ट आहे, पण आव्हान करण्याची काही जरुरी असेल असंही मला वाटत नाही. प्रत्येकाने आपलं महत्त्व आणि आपलं या मतदानाचं महत्त्व काय हे ओळखायला पाहिजे, कारण याच्यातच तुम्ही तुमचं पुढचं भविष्य ठरवत असता. तेव्हा हा हक्क एक आपला हक्क आहे एक म्हणून तो मानून हे काम करायलाच पाहिजे. प्रत्येकाने मतदान करायलाच पाहिजे असं मला वाटतं.
मला असं वाटतं की आपण नेहमी असं ओरड करतो, मला हे पाहिजे, ते पाहिजे, हे बरोबर नाही, ते बरोबर नाही. पण जेव्हा वेळ येते की काय बरोबर आहे, काय नाही, हे तुम्हाला निवडायचा जो तुमच्या संविधानाने जो अधिकार दिलेला आहे तो जर तुम्ही पाळला नाही, मग नुसता ओरडाओरडा करण्यात काही पॉईंट नाही. तर मतदान करणं फार गरजेचं आहे आणि ते जबाबदारीने करणं गरजेचं आहे आणि तो आपला अधिकार आहे, तो लोकशाहीनी, ती लोकशाहीची सर्वात मोठी स्ट्रेंथ आहे. त्यामुळे everybody should get out and do. आणि मला तर अजिबात नोटा हा पर्यायच मान्य नाही आहे. कोणी ते करता कामा नये. मग you are wasting your एक खूप बहुमूल्य मत तुमचं तुम्ही वाया घालवताय. तर तो न करता प्रत्येकाने प्रॉपर विचार करून जे काही निकष असतील ते लावून मत दिलं पाहिजे असं मला वाटतं.